राजीनामा हे बघाय अबोध राजीनामा राजीनामा कोणाकडे दिला होता कधी दिला होता हे बघा मी सतरा तारखेला अंबडला जाहीर सभेला जायच्या अगोदर माझा राजीनामा मुख्यमंत्र्यांच्या नावाने लिहून तो अजितदाच्या ऑफिसमध्ये दिला मला अंबडला जात असताना निरोप आला की कृपया वाच्यता करू नका मी आंबडमध्ये वाच्यता केली नाही आल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी मला बोलावून घेतलं आणि मग अजितदादानी सांगितलं की तुमचा राजीनामा जो आहे हा मी यांना दाखवत दिलेला आहे मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे मुख्यमंत्री आणि ते दोघे जण म्हणाले की तुमचं जे आहे काम आहे ओबीसीच्या बाबतीमध्ये तुमची जी मतं आहेत ती मांडायला आमचा काही विरोध नाही आहे आपण सगळे शांततेनं जे आहे ओबीसीचं सुद्धा काम करायला पाहिजे आणि पण कृपया जे आहे आता या राजीनाम्याची वाच्यता करू नका आणि मी तब्बल अडीच महिने जे आहे वाच्यता केली नाही त्याच्यामध्ये आता तुम्ही जे सांगितलं ते राऊत अमुक अमुक हे सगळे राजीनामा दे राजीनामा दे राजीनामा दे राजी वेगवेगळ्या पक्षाचे लोक राजीनामा दे राजीनामा देतात शेवटी तर एकाने सांगितलं की त्याच्या कमरेत लाल घालून याला बाहेर काढा त्याच्यानंतर मात्र मग मी जो शब्द त्यांना दिला होता की मी वाच्यता करणार नाही ती वाच्यता मी केली कृपया तुम्ही असं समजू नका की मी जे आहे मंत्रिपदाला फार चिकटून बसतो मी सोळा तारखेला अगोदर राजीनामा दिला आणि मग सतरा तारखेला जे आहे अंबडच्या जाहीर सभेला गेलेला आहे अर्थात आता हे जे आहे त्यांना बोलायला काय जात आहे नाटक आहे अमुक आहे तमुक आहे तो त्यांना काय बोलायचं ते बोलू दे परंतु आणि आज मी तुम्हाला सांगतो ज्या वेळेला मी राजीनामा दिलाय तो जिवंत आहे तो त्यांच्याकडे आहे त्यांचे लोक म्हणतात तुम्ही आता संजय राऊत म्हणतात कदाचित ते मंजूर करतील तुमचं ऐकतील तुम्ही राजीनामा दिला मात्र सरकारी लाभ सगळे घेत आहे असा आरोप जितेंद्र आव्हाडने केला हो असा आहे ना की जो जो आहे हे संपत नाही म्हणजे राजीनामा मंजूर होत नाही तोपर्यंत तर तो मी हो माझ मा काम करावंच लागेल करावे करावं पण सरकारी लाभ लाभ म्हणजे तरी काय लाभ असतो काय माझ्या मा गाडीतून फिरतोय माझ्या जा गाडीतून जातोय माझ्या जा कार्यकर्त्यांच्या मा जा, जा, खर्चातून ज्या जाहीर सभा होतो आमची तसला लाभ आहे माझ्याकडे मला सांगाय राजीनामा राज्यपालांकडे द्यावा लागतो हो राज्यपालांकडे कसा मंत्री कोण करतं मंत्र्यांना नावं कोण कळवतं मुख्यमंत्री कळवत कुठल्या मंत्र्याकडे कुठलं खात आहे हे कोण ठरवत मुख्यमंत्री ठरवून ते कळवतात सगळं काय जे आहे मंत्रिमंडळ जे आहे कुणाचं असावं कोण मंत्रिमंडळात ते मुख्यमंत्री ठरवतात कोणाला काढायचं तेही मुख्यमंत्री ठरवतात आणि त्याप्रमाणे ते राज्यपालाला कळवतात पाटील असं तुम्ही राजीनामा देण्याचं नाटक नाटक जाऊ द्या त्याचं काय कोणी काय म्हणतो बजेट मधून जे आहे आरक्षण पाहिजे आहे ते आता दुसरं आता महाराष्ट्र राज्याचं बजेट येईल त्याच्यातून आरक्षण घ्या गंभीर आरोप होते मुख्यमंत्री यांना मी करोडो रुपये दिलेले आहे आणि त्यानंतर संजय राऊत हो यांनी आरोप केला आहे की मुख्यमंत्रीवर याचा गुन्हा दाखल करावा मनी लॉन्ड्रिंग मला काय माहित नाही आहे मी तर या सगळ्या कालपासून जे आहे आमच्या जाहीर सभा आणि जे आहे ओबीसीचा त्याच्यामध्ये त्यांना कोण काय म्हटलं कोण काय म्हटलं आता रोज त्यांना काहीतरी म्हणायचं असतं त्याशिवाय आपलं जे आहे ते चॅनलचं पण बारा तास चोवीस तास काम होत नाही अनेक दिवसापासून जे सरकारमधले आमदार मंत्री आहे ते वातावरण दूषित करायचं काम करत आहे अनेक वादग्रस्त वक्तव्य आहे याबद्दल तुमचं सगळ्यात जास्त कोण असं म्हणत आहे नितेश राणे झाले दुसरे बाकीचे आमदार जे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे वातावरण दूषित असं ना एखादी गोष्ट जर असेल त्या गोष्टीवर गोष्टीवर मतप्रदर्शन प्रदर्शन करण्याचा अधिकार जर लोकशाही सगळ्यांना दिले विरोधी पक्षांना दिलाय तर आम्हाला एखादी गोष्ट पटत नसेल तर तू बोलतो शेवटची निवडणूक हे पण बाहेर गेलो माझ्या हातात